nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विधानसभा निवडणुका जवळ येत असल्याने इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे आणि मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या विरुद्ध अपक्ष उमेदवार म्हणून भैय्यासाहेब पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा मेहकर येथे पत्रकार परिषदेत भैय्यासाहेब पाटील यांनी केली आहे. पाटील यांनी गेल्या 20 वर्षांपासून श्री गजानन महाराज रुग्णसेवा समितीच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देत आहेत आणि त्यांनी नागरिकांच्या भेटी घेत आहेत. मेहकर लोणार मतदारसंघामध्ये गेल्या 20 ते 25 वर्षांपासून अन्याय अत्याचार सुरू आहे. 15 वर्षांपासून आरक्षित अनुसूचित जातीच्या जागेवर बनावट अनुसूचित जातीचे बनून खऱ्या मागासवर्गीयांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी खरा मागासवर्गीय आणि जनतेचा उमेदवार म्हणून येथील समस्या सोडवण्यासाठी पूर्ण वेळ देणार असल्याची प्रतिक्रिया मेहकर विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार भैय्यासाहेब पाटील यांनी दिली आहे.
मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 20-25 वर्षापासून अन्याय अत्याचार सुरू आहे. या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी संविधानिक जे काही मला आयुध आहेत त्या आयुधाचा वापर करून येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये विधानसभेच्या दृष्टीने जनतेचा उमेदवार म्हणून मी आज माझी उमेदवारी घोषित करीत आहे. इथून या इथे होणाऱ्या अन्याय अत्याचार, इथल्या समस्या यासाठी कायम प्रामाणिक राहून त्या सोडवण्यासाठी कायम पद्धतीने मी माझा पूर्ण वेळ देणार आहे. गेल्या 20-22 वर्षामध्ये मी याआधी पण या मतदारसंघातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांच्या, तळागाळातील लोकांच्या, सर्व प्रवर्गातील लोकांच्या प्रश्नासाठी, समस्यासाठी 24 तास उपलब्ध होतो. त्यांच्या अडीअडचणीवर सुखदुःखात मी सोबत होतो, आजही राहील. आणि आज लोकप्रतिनिधी या ज्या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून हे स्वकल्याणासाठी जे आपापल्या सगळ्या जेवढे जे संविधानिक आयुध आहेत त्या आयुधाचा गैरवापर करून लोककल्याणकारी योजना न राबवता कमिशनखोरीच्या ज्या सगळ्या चालू आहे याला वाचा फोडण्यासाठी आणि एक चांगलं कार्य करण्यासाठी मी ठामपणे, सक्षमपणे या विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
शेतकरी
संघाच्या मुठीमध्ये वाढलेले आहे, तर त्यांचा अजून तुम्हाला पाठिंबा आहे?
खरोखर आता मी तो एक कार्यकर्ताच आहे. आजही मी कार्यकर्ताच असतो. ज्या पक्षात तो काम करतो त्याचा तो आजन्म कार्यकर्ता असतो. राजकीय भूमिका, सामाजिक भूमिका वेगळ्या असतात, परंतु जनता जी आहे ती जनता कायमस्वरूपी माझ्यासोबत आहे आणि भविष्यातही राहील.
मेहकरमधल्या आमदार खासदारच्या जे दादागिरी आहे त्याला तुम्ही कसं उत्तर देणार?
जनतेनेच आता समोर यायचं ठरवलं आहे. जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित त्याला लढणार आहे आणि त्यांना त्या या मतदारसंघातील जनता काय करून दाखवते हे 2024मध्ये साधारण 65,000 मताच्या फरकाने ही सीट लढणार आहे आणि आम्ही जिंकणार आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.